गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. सो मी आहे ऐश्वर्या. आज चाल आज आहे संडे, सॉरी, मी आहे ऐश्वर्या आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सो आज आहे संडे आणि मी चालली आहे टेम्पलला, जे आहे हनुमान then Hanumanji plus Shankar भगवान, हां, यांचं मंदिर आहे. सो मी चालले आणि this is me full tradition. So usually मी सॅटर्डेला जाते, पण आज काल नाही जमलं, सो मी आज जाते. So see you in the video.
So इथं मी माझं आउटफिट चेक करत होते, कसं दिसतंय, कसं वाटतं म्हणून. आणि माझे केस पण ओले होते, मी धुतलेले. सो सगळं ठीक आहे, चला.
So मी आज ठरवलं की स्वतःला एक छानशा डेटवरती घेऊन जायचं, स्वतः स्वतः. सो फायनली मी आज चालले एकटीच बाहेर परमिशन घेऊन. So see you in the blog.
So इथं मी रॅपिडो बुक केलेलं होतं आणि मी चाललेले रॅपिडोने.
आता बुक केलं रॅपिडो.
आणि हे माझे नेल जे मी काल केले होते. आणि हा सकाळचा व्ह्यू इतका सुंदर दिसत होता ना, म्हणजे मस्त सगळी ग्रीनरी, पाऊस झाला होता. आणि हे आहे ते मंदिर जिथं शिवजीची पिंड आहे. आणि असं म्हणतात की ही म्हणजे स्वयंभू मंदिर आहे आणि इथेच होतं हे हनुमानचं मंदिर. आणि गर्दी कमी होती तशी थोडी. आणि हा आहे पूर्ण परिसर जिथं आहे हनुमानचं मंदिर आणि ते आहे नवग्रहाचं मंदिर.
नवग्रहाच्या पाठीमागे आहे हनुमान.
सो हे ते आहे छोटंसं सिम्पल टेम्पल.
सो माझं दर्शन झालं. हे बॅक साईडला मंदिर आणि इथेच बाहेर असं मोठंच्या मोठं स्टॅच्यू. याच्यामध्ये आ, अर्धा म्हणजे असं अर्धा साईड शिवजींचं आहे आणि अर्धा साईड हनुमानजींचं आहे. सो असं पण म्हणलं जातं की हनुमानजी आणि शिवजी, सॉरी, हनुमानजी हे शिवजीचेच रूप होते म्हणून. सो मला नाही माहिती आता दिसेल का नाही. आणि दगडाच आहे पूर्ण.
सो हे मंदिर ॲक्च्युली असं दगडातच आहे, त्यालाच हत्ती बनवलं आहे. त्याच्यानंतर मी निघाले ऑटो घेऊन, शेअर ऑटो घेऊन. आणि हा आहे माझा लुक. <laughs> आणि त्याच्यानंतर मी पोचले झुडिओ.
तिकडे नाही तिकडे, तिकडे नाही इकडे करत करत फायनल मी पोहोचले opposite to Nexus Mall. So this is Nexus Mall. So Nexus मॉलच्या समोर इकडे जिथं आहे झुडिओ. पण छान वाटतंय, छान वाटतंय. जर काही खरंच घ्यावंसं वाटलं तर घेईन, बघू. ॲक्च्युली आता वाजलेत अकरा वाजायला अजून पण पाच मिनटं कमी आहेत. सो अराउंड काय होतं हे, अकरा वाजता उघडेल. सगळी लोक इथं वेटिंगला थांबलेली आहेत बरेच.
सो आधी झुडिओचं टायमिंग नऊ दहा होतं बहुतेक, आता त्यांनी अकरा केलं आहे, माहिती नाही काय. सो वेट करू थोडा वेळ अँड then बघू. आणि झुडिओमधून घेऊन झाल्यानंतर मला नेक्ससमध्ये जायचं, मला ट्रेंड्समध्ये जायचं आहे, थोड्या गोष्टी घ्यायच्या आहेत. मला ट्रेंड्सचे नाईट पॅन्ट खूप आवडतात. सो नेक्ससमध्ये आहे आणि I guess नेक्ससलाच फोरम मॉल पण म्हणतात, कारण की अपोजिट टू फोरम मॉल येतं, पण हे तर नेक्सस मॉल दिसतोय. सो मे बी असेल तसं काहीसं. सो इथे आहे झुडिओ. सो मला असं समजलं की इथे या झुडिओमध्ये थोडे जास्त व्हरायटी ऑफ क्लॉथ्स असतात. सो बघू आता आज जाऊनच. फायनली मी दोन टॉप आणि दोन लेगी घेतल्या झुडिओमध्ये आणि आता मी
तसं बाहेर खूप ऊन होतं म्हणून मी डिरेक्टली आले. आणि मी आले तर बघते तोपर्यंत सगळं सामसूम, म्हणजे लिटरली अजून शॉप सगळे ओपन होत होते. सो मी आधी मॅक्स शोधलं, मॅक्समध्ये गेले आणि तिथे काही नाही आवडलं. सो मी त्याच्यानंतर ट्रेंड्समध्ये गेले, जे की याच्यामध्ये मी व्हिडिओ केला नाही. सो तेव्हा मी बघितलं तर अजून क्लिनिंगच चालू होती. सो मला वाटलं की मी खूपच लवकर आले आज, पण ठीक आहे, उन्हाच्या आधी मला रिटर्न जायचं होतं. सो आणि त्याच्यानंतर मला भूक लागलेली, सो मी गेले खायला. तो होता बरितो. सो बुरितो की बरितो हे मला एक्झॅक्टली नाही माहिती. सो त्याच्यामध्ये एक होती रोटी काइंड ऑफ, त्याच्यानंतर होते काहीतरी फ्राईड आलू होता I guess, त्याच्यानंतर ब्लॅक राजमा आणि टमॅटोज, आणि त्यांनी एक दोन सॉसेस टाकले होते. एक होता क्रीमी सॉस होता काहीतरी आणि दुसरा होता तो थोडा स्पायसी होता. सो हा खूप छान होता. सो मला एक्झॅक्टली जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की याला बरितो म्हणतात की बुरितो म्हणतात. आणि हा ॲक्च्युली तिथे काय म्हणतात पोस्टरमध्ये होता, सो मी त्याला तेच सांगितलं द्यायला.
काइंड ऑफ रोलच आहे, सॉसेस आहे सगळे. आणि यांची चांगली गोष्ट म्हणजे यांनी व्हेज वेगळं ठेवलंय की म्हणजे पनीर सुद्धा वेगळं आहे आणि नॉनव्हेज लोकांचं वेगळं आहे. खरंच नाही आहे. म्हणजे कुठे सो मी लाईफमध्ये कधीच बरितो खाल्लेला नाही आहे आणि मी फर्स्ट टाइम बरितो ट्राय करते आणि मला माहित नाही हे बरितो आहे का बुरितो आहे. आणि हा आहे हबा हॉट हबानेरो बरिटो. मी फक्त तिथे पोस्टरमध्ये हात करून सांगितलं की मला ते वाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये मी पनीरचं स्टफिंग घेतलं. सो ॲक्च्युली हा रॅप आहे आणि याच्यामध्ये सॉसेस ब्लॅक राजमा आहे, पनीर आहे आणि थोडंसं राईस पण टाकलं आहे आणि टमॅटो, सॉसेस, ऑनियन्स सगळं याच्यामध्ये, म्हणजे भाज्या आहेत आणि भाजी पण आहे आणि सॉसेस पण आहे आणि चपाती. म्हणजे हे लिटरली लाईक एक लंच काइंड ऑफ पूर्णच एका रॅपमध्ये दिलेलं आहे. सो छान आहे, थोडंसं तिखट आहे, जास्त नाही. म्हणजे यांची एक गोष्ट चांगली आहे म्हणजे त्यांनी व्हेजचं आणि नॉनव्हेज वेगवेगळे ठेवले. I like that. ते छान आहे. सो माझं आता खाऊन झालेलं आहे, माझी शॉपिंग पण झालेली आहे, माझं आवरलं आहे सगळं. ऑलमोस्ट एक वाजायला आले. सो मी आता रॅपिडो बुक केले, त्याची वेट करते आणि हा वीकेंड असा सेल्फ डेटमध्ये छान गेलेला आहे सोबतच.
मी रॅपिडो बुक केलं. या दादांना मी सापडतच नव्हते. फायनली ते मला भेटले. मग आम्ही निघालो. येता येता बघितलं तर रोड साईडला खूप छान छान फ्रूट्स होते, व्हेजिटेबल्स होते. आणि त्याच्यानंतर मी तोंडाला पण बांधलेलं होतं, जे की मला नाही आवडत, पण ऊन ऊन खूप जास्त होतं.
आले आणि मी ब्लिंकिटवरती ऑर्डर टाकलेलं आणि एक्सपेक्टेड होतं की सेम टायमिंगला आम्ही दोघे येऊ, बट रॅपिडो रॅपिडोच्या त्या दादांनी एवढं फास्ट आणलं, एवढं फास्ट आणलं की हवेतच हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर. ओके, सो आता मी वेट करते. हे आहे आमचं गेट. कारण गेटमधून आणि ब्लिंकिटला सोडत आहे आणि ब्लिंकिटला यायला अजून दहा मिनटं. सो माझ्याकडे वेट करण्याशिवाय पर्याय नाही. मस्त वाटायलंय. त्याला बघून ना टार्झनचे वंडर कार्स सारखी आठवण येत आहे. मस्त आहे. कलर पण कळत नाही कोणते. Cherry dark Amsul too good.
मी रिटर्न आले, मी फ्रेशअप झाले. सो हा होता माझा रविवारचा दिवस, जो की मी अशा पद्धतीने स्पेंड केलेला आहे. आणि हे गरजेचं आहे, कधी कधी तुम्हाला स्वतःसोबत सुद्धा वेळ घालवणं, गर्दीतून बाहेर पडणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा आणि कमेंट करायला विसरू नका. प्लस जी बेल आयकॉन आहे सबस्क्राईबच्या समोर, ती प्लीज प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला दिसतील. आणि जर प्लीज आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. And that's it for this video. Thank you so much तुम्ही इथंपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.